निफाड नगरपंचायत कार्यालयासमोर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या चुकीच्या धोरणांमुळे नगरपंचायत कर्मचारी यांचे बेमुदत उपोषण सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयानं पुन्हा एकदा सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध केली असून या यादीमध्ये ओझर नगर परिषदमधील कर्मचारी यांचे प्रथम टप्प्यातील कर्मचाऱ्यांचा समावेश न करता दुसऱ्या टप्प्यातील कर्मचारी यांची नावं समाविष्ट केली आहेत. त्यामुळे निफाड नगरपंचायतीतील पात्र असणाऱ्या कर्मचारी यांच्यावर अन्याय झालाय. परिणामी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या चुकीच्या निर्णयाविरोधात सोमवारपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. बाबूलाल थोरात, एकनाथ साताळे, सूर्यभान झालटे, मनोज ढकोलिया, सुनील मोरे, सिद्धार्थ जगताप, किरण माळी, अनिल बागुल, मच्छिंद्र बर्डे, प्रवीण राऊत, शोभा कुऱ्हाडे, मच्छिंद्र पवार, अरुण गायकवाड असे पात्र असलेले एकूण तेरा कर्मचारी उपोषणास बसलेत. त्यात एकनाथ गणपत साताळे यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय निफाड येथे दाखल करून उपचार सुरू करण्यात आलेत. प्रचंड थंडी असल्यानं आणि उपोषण सुरू असल्यानं सर्वांचीच तब्येत बिघडत असून शासनानं त्वरित दखल घ्यावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.
त्यानंतर पुन्हा वीस अकरा दोन हजार तेवीसला प्रौढ यादी डिओनी काढली. ती त्यावेळेस ओझर नगर परिषद स्थाप स्थापन होती, पण त्यांचा आकृतीबंधही मंजूर नव्हता. त्या कर्मचाऱ्यांचा विषय पण त्यावेळेस त्या परिपत्रकामध्ये शेवटपर्यंत नव्हता. परंतु वीस दहा दोन हजार तेवीसच्या ह्याच्यामध्ये अचानक पात्र आहेत पात्र आहे असे समजून त्यामध्ये त्या हे समावेशांचा झालेला नव्हता, तरी त्यांनी आमच्या एकूण तालुक्या ठिकाणी असलेल्या नगरपंचायतीमध्ये त्यांची नावं समाविष्ट केले. त्यामुळे आमच्या निफाड नगरपंचायतीच्या एकूण तेरा पात्र कर्मचाऱ्यापैकी किमान पा सहा ते सात कर्मचारी समावेशन होणार होते, परंतु यांच्या दप्तर तिरंगाईमुळे, डी ओच्या तर दप्तर तिरंगाईमुळे आमचं समावेशनास हे कर्मचारी पात्र होणार नाही. त्यामुळे आम्ही दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसपासून बेमुदत उपोषण सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत आम्हाला समावेशन आदेश मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
या आंदोलनास राज्य सदस्य जालिंदर पवार, निफाड शहर अध्यक्ष शरद काकुळते, निफाड शहर सचिव अनिल कुंदे, उज्ज्वला दिघे. या आंदोलनास नगराध्यक्ष शारदाताई कापसे, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, माजी नगरसेवक देवदत्त कापसे, जावेद शेख, विदा व्यवहारे, संदीप शिंदे, सचिन खडताळे, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव निर्भवणे, मुकुंदराजे होळकर, विक्रमदादा रंधवे, संजय गाजरे, सुधाकर मोगल, मोहन जाधव आदींनी पाठिंबा दिलाय. प्रतिनिधी मुकुंद आव्हाड, Disha News, निफाड.